एकदा नक्की आस्वाद कट्ट्यामध्ये या आमच्या जेवणाची चव बघायला.
या. हां.
तुम्हाला खरंच खूप आनंद होईल इथलं जेवण जेवून.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत विरार वेस्टला आस्वाद कट्ट्यामध्ये. तर आज बघूया आस्वाद कट्ट्यामध्ये कोणती मेजवानी आहे आणि आस्वाद कट्ट्याची फेवरेट थाली कुठली आज आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला या बघूया आस्वाद कट्टा कसा आतमध्ये. तर या. तर आता आपल्यासोबत आहेत आस्वाद कट्ट्याचे ओनर. सर, तुमचं नाव?
माझं नाव विश्वनाथ मिसाळ आहे.
अच्छा, तर आज विश्वनाथ सर आहेत आपल्यासोबत. सर, आस्वाद कट्टा हे नाव कसं काय पडलं आज आपल्या हॉटेलचं?
तर म्हणजे काय, हे जे हॉटेल आहे त्याचा पूर्ण श्रेय जे जातं ते माझ्या मिसेसला जातं, कारण तिने एस्टॅब्लिश केलेलं आहे. तिचं नाव विशाखा मिसाळ. मी फक्त ऑपरेशनल बघत असतो. आस्वाद कट्टाचं नाव याच्यासाठी पडलं की तुम्हाला बघा की कट्टा हा एक साहित्यिक शब्द आहे, म्हणजे एकत्र या आणि गप्पा गोष्टी करा, तसं एकत्र या आणि आस्वाद घ्या.
हा, बरोबर
म्हणजे जे आस्वाद कट्टा हॉटेलमध्ये जे काय मिळतं, एकत्र या, आनंद घ्या, फॅमिलीला घेऊन या. आणि जेव्हा हा त्याचा मेन कन्सेप्ट म्हणजे डोक्यात ठेवून आम्ही आस्वाद कट्टा हे नाव ठेवलेलं आहे.
बरोबर. आणि आपले हे हॉटेल कधी चालू झालेलं आहे?
हे हॉटेल दोन हजार सतराला चालू झालं. एक म्हणजे सुरुवातीला गोकुळ टाउनशिपमध्ये हॉटेल चालू झालं.
अच्छा,
छोटंसं हॉटेल होतं ते, पण आम्ही व्हेजचं म्हणून एक जस्ट ट्रायल बेसिसवर चालू केलेलं ते. पण लोकांनी आम्हाला खूप रिस्पॉन्स दिला की आमच्या टेस्टमध्ये लोकांना आवडलं, त्यांना वाटलं की घरगुती कन्सेप्ट आहे. आणि असं करत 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 म्हणजे आमची चार हॉटेल्स होती विरारमध्ये, पण लॉकडाऊनच्या टायमाला तुम्हाला माहिती आहे तशी परिस्थिती एकदम आलेली, त्याच्यामुळे काय सगळं तसं मॅनेज करणं थोडं कठीण होतं. मग आम्ही ते एक एकावरच फोकस केला या ठिकाणी.
तर मग आपल्या टायमिंग काय आहे हॉटेलचं आपल्या?
हॉटेलचं टायमिंग आमचं सकाळी साडेसात वाजल्यापासून चालू होतं, ते रात्री साडेदहापर्यंत असतं.
हा, ओके.
सकाळी साडेसात वाजल्यापासून आमच्याकडे स्विगी, झोमॅटो आहेत, त्यांच्या ऑर्डर चालू होतात, टेकअवेचे ऑर्डर पण असतात, लोक येतात, पार्सल सगळे जे जॉबला जाणारे जे लोक असतात ते पार्सल घेऊन जातात आमच्याकडनं.
अच्छा,
आणि घरगुती असल्यामुळे लोकांना ते जास्त आवडतं.
म्हणजे कंटिन्यू चालू असतं ना सकाळी साडेसात वाजल्यापासून की मध्ये ब्रेक वगैरे असतो?
नाही, सकाळी साडेसात वाजल्यापासून चालू असतं ते रात्री साडेदहापर्यंत. दोन शिफ्टमध्ये लोक काम करतात त्या ठिकाणी.
अच्छा. आणि जो आपला स्टाफ आहे तो म्हणजे कसा मिक्स स्टाफ आहे की फक्त आपल्याकडे महिलाच आहेत?
आणि आमच्या मॅक्झिमम हा महिला प्रधान आहे आणि बाकीचे जे जे जेंट्स आहेत ते हेवी कामासाठी ठेवलेले आहेत, म्हणजे जाऊन डिलिव्हरी देणं, इथे सर्व्हिस देणं याच्यासाठी ठेवलेलं, ऑर्डर घेणं याच्यासाठी.
हा. अच्छा, आणि आपल्या आस्वाद कट्ट्याचं फेमस डिश काय आहे?
आस्वाद कट्ट्याची फेमस डिश म्हणजे सगळ्यात फेमस डिश आहेत असं म्हणता येणार नाही की पर्टिक्युलर एकच फेमस, कारण हे मालवणी रेस्टॉरंट असल्यामुळे जे काय बनतं ते चांगलं चमचमीत होतं, लोकांना ते आवडतं. पण त्यातल्या त्यात जर बेस्ट सेल बघायचं झाला तर आमच्याकडे नॉनव्हेजमध्ये सुरमई फ्रायसाठी येतात लोक, कोंबडी वडे खायला येतात, खेकडे खायला येतात.
अच्छा.
आणि व्हेजमध्ये मसाले भात आहे, पुरणपोळ्याचे बेस्ट सेलर आहेत आम्ही. असं एकही दिवस जात नाही की पुरणपोळीची ऑर्डर येत नाही आमच्याकडे.
अच्छा, म्हणजे पुरणपोळी नेहमीच बनते आपल्या इथे.
हो
अच्छा, म्हणजे खास पुरणपोळी नॉनव्हेज असून पण आपल्या इथे पुरणपोळी बेस्ट सेल होते आस्वाद कट्ट्यामध्ये. तर काका, म्हणजे आपल्याकडे ज्या महिला सगळ्या आहेत, जी तुम्ही कन्सेप्ट आम्हाला आधी सांगितलेलात की तुम्हाला जे महिलांना प्राधान्य द्यायचं ते आपल्या व्ह्युअर्सला एकदा सांगा ना.
हो. तर म्हणजे काय, आस्वाद कट्टा ही एक संकल्पना आहे, म्हणजे हे असं की हॉटेल असं नाही आहे. संकल्पना अशी आहे की ज्या गरीब लोक, ज्या लेडीज ज्या घरी जाऊन कामं करतात, मोलकरणीचे कामं करतात, कोण बाळ झाडी लोटासाठी काम करतात, कोणाच्या घरी जाऊन चपाती भाजी करतात, अशा ज्या छोटे छोटे जे काम करतात ह्यांना एक मान्यता नाही. म्हणजे कसं की आपण काय म्हणतो, अरे माझी ती कामवाली आली नाही, माझी ती चपाती लाटणारी बाई आली नाही, ती भांडीवाली माझी आली नाही.
बरोबर. हा,
हे जे शब्द आहेत ना, हे शब्द ना मला अजिबात आवडत नाही. आणि मला ते असं वाटतं की ह्या शब्दाला कुठेतरी मान्यता मिळाली पाहिजे. तर म्हणून आमच्याकडे आम्ही ह्या बायकांना एकत्र करून काम दिलेलं आणि रोजगार निर्माण करणं बायकांना, अशा बायकांसाठी रोजगार निर्माण करणं हा त्याचा मेन मुद्दा आहे.
बरोबर.
आणि आमच्याकडे कुठची बाई काही जरी काम करत असलं तरी आम्ही स्टाफचाच दर्जा दिलेला आहे आणि आम्ही त्यांना स्टाफ म्हणूनच संबोधतो आणि कोणाला ओळख करून देताना सुद्धा आम्ही सांगतो ते आमचे स्टाफ आहेत.
बरोबर. तर काका, आपल्या व्ह्युअर्सला इथे यायचं असेल सबस्क्राईब मंडळीला, तर आपला ऍड्रेस काय हॉटेलचा?
एकदम सोपं आहे. म्हणजे तुम्ही प्लॅटफॉर्म नंबर दोन वरून जर उतरलात आणि मागच्या साईडला जर चालत आला तर एस टी डेपो येतो, ज्या ठिकाणी आपण अर्नाळा बीचवर जायला आणि बसेस पकडतो, त्याच्या एक्झॅक्ट समोरच आहे बाजूलाच, म्हणजे स्टेशनचा जो रोड आहे बस दोन मिनिटाचं अंतर आहे फक्त.
बरोबर. स्टेशन पासून फक्त दोन मिनिटं अंतरावर आपला आस्वाद कट्टा आहे.
आणि बाहेर तसे कटआउट पण लावलेले आहेत, म्हणजे तुम्हाला शोधण्यासाठी सुद्धा तेवढी अडचण येणार नाही.
हा, तर काका धन्यवाद एवढा टाइम दिल्याबद्दल तुमचा. तर आता आपण बघूया आस्वाद कट्ट्याचा अँबियन्स कसं आहे, आतमधून हॉटेल कसं आहे, तर या बघूया.
बघा असा प्रशस्त असा मस्त डायनिंग सिटिंग अरेंजमेंट आहे इथे. बघू शकता तुम्ही, इथे एसी ची सुद्धा अवेलेबल आहे, एसी नॉन एसीचा ऑप्शन आहे. इथे सुंदर अशी डायनिंग सिस्टम आहे. मोठा ग्रुप असेल तर इथे आरामात बसू शकतोय बघा. आणि पदार्थ बघा, आपल्या आस्वाद कट्ट्याचे किती डिस्प्ले झालेले पदार्थ बघा, किती सुंदर आहेत आणि टेम्पटिंग आहेत की बघितल्यावर तोंडाला पाणी सुटलंच पाहिजे. चला मंडळी, किचन मध्ये जाऊया, बघूया कोणते कोणते पदार्थ बनतात आस्वाद कट्ट्यामध्ये. तर या बघूया किचन मध्ये काय काय बनतात. ताई काय बनवताय आता इथे?
हे चिकन मालवणी बनवते मी.
अच्छा,
चिकन मालवणी आहे हे.
बघा ताईंनी चिकन मालवणी बनवलेलं आहे बघा.
हो हो हां.
तर इकडे बघा मस्तपैकी अशी सोलकढी तयार केली आहे ताईंनी. हे बघा एकदम प्युअर अशी सोलकढी आहे इथे.
पैसे तुमचे स्विगीला जाणार ना.
तर इथे ना वाटण चालू आहे जेवणासाठी. काय काय टाकलं ताई वाटणात?
त्याच्यात कांदे, हिरवी मिरची, लसण, आलं लसण आहे आणि अख्खे धने, तर थोडं थोडं गरम मसाला आहे.
अच्छा,
अजून त्याच्यात ओला खोबरा येईल, सुका खोबरा.
तर आता इथे बोंबील ना मॅरिनेट केल्यात आणि मस्तपैकी आता गरम गरम तेलात फ्राय करण्यासाठी जाणार आहेत बोंबील तेलात. तर आज आपल्या आस्वाद कट्ट्याच्या स्टाफने, काकांनी भरपूर अशी मोठी मेजवानी आपल्यासाठी केलेली आहे की माझा हात पण नाही पुरत आहे. नेहमी माझा हात पुरतो की एवढी थाली आहे आज आपल्याकडे. तर आज खूप मोठी मेजवानी आहे आणि ती मेजवानी आज मी सगळी खाणार आहे, कारण का सगळे फेवरेट पदार्थ आहेत आज माझे. तर चला तर मी घेते जेवणाचा आस्वाद आस्वाद कट्ट्यामध्ये. मंडळी, काकांनी खूप मोठी मेजवानी आज सांगितलेली आहे, तर बघूया आज मेजवानीमध्ये काय काय आपण विचारूया. ताई तुमचं नाव काय बोललात?
सविता.
सविता ताई. तर काय काय आज जरा मला सांगा.
आज आमच्या इथे ना हे बोंबील फ्राय आहे, तवा फ्राय आहे, हे बांगडा फ्राय आहे, हे रवा आणि तांदळामध्ये भाजलं जातं, फ्राय केलं जातं, सुरमई फ्राय, पापलेट, कोळंबी फ्राय आहे.
हा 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 अच्छा, आणि ही कोणती डिश आहे?
ही आमची चिकन थाली आहे.
अच्छा, तर चिकन थालीमध्ये आज चिकनचा रस्सा,
चिकनचा रस्सा आणि त्याच्यामध्ये पीस आहेत, सोलकढी, कांदा लिंबू चपाती, राईस.
हा आणि सोलकढी आहे. ओके, आणि ही कुठली आहे?
ही चिकन सुका आणखी तीन चपाती आहेत.
अच्छा, आणि हे छास आहे ना?
हा, हे छास आहे.
आणि ही कोणती डिश आहे?
हे कोळंबी थाळी आहे, याच्यामध्ये रस्सा, रश्श्यामध्ये पीस असतात, कोळंबी फ्राय पीस आहेत, बाकी सर्व हे हे कोंबडी वडे आहेत आमचे.
हा, ओके. आणि ही अच्छा कोकणातली स्पेशल.
याच्यामध्ये हां कोंबडी वडे स्पेशल आहे आमचे. याच्यामध्ये कोंबडी वडेमध्ये चिकन आणि वडे येतात.
हा अच्छा. आणि ही ते आपली कोकणातली फेवरेट अशी सोलकढी आहे, ही बघा.
सोलकढी आहे.
आणि ह्या काय आहेत, तिसऱ्या आहेत ना शिपल्या.
ह्या ह्या शिवले मसाला आहे.
हा, तर आता आपला अर्धा टेबल ताईने सांगितलं, अजून पुढे बराच बाकी आहे. आता दुसऱ्या ताई आल्या. ताई तुमचं नाव?
माझं नाव लता आहे.
हा, तर ताई हे काय आहे?
हा, हे आपले तांदळाचे घावणे आहेत. हे जे काळ्या वाटाण्याची उसळ आहे, चटणी, हिरवी चटणी आहे.
हा, त्याच्यासोबत काय आहे? आणि हिरवी चटणी.
हे आंबोळे आहेत.
आणि अच्छा, आणि हे?
हे पण ह्याच्यासोबत काळ्या वाटाण्याची उसळ, ग्री ग्रीन हिरवी चटणी आहे.
हा,
आणि आपलं हे आलू पराठा, त्याच्यासोबत आम्ही दही देतो कस्टमरला.
अच्छा.
हे हे आमची आस्वाद कट्ट्याची स्पेशल डिश आहे पुरणपोळी आणि सोबत दूध.
आणि हे पुरणपोळी आणि सोबत दूध. वा.
आणि हे कोकम सरबत एकदमच म्हणजे फारच छान असतं आपल्या जेवल्यावरती.
हा
कोणी कोणी कस्टमर पितात किंवा हा गरमीच्या सीझन मध्ये पण हे खूपच लोकांना आवडीचं असतं.
हो, हे बघा. हा हो,
आणि हे तर एकदमच फेवरेट गुलाबजामुन आहे.
गुलाबजाम बरोबर.
आणि हे एकदमच मसाले भात, आस्वाद कट्ट्याची स्पेशल डिश.
वा, मस्तच. हो, आणि त्यासोबत रायता आहे.
रायता आहे, लोणचं आहे, पापड आहे.
वा वा, मस्तच.
हे तर कोणी एकदम नॉर्मल जेवायचं असेल म्हणजे चपाती भाजी.
आणि हे
आस्वाद कट्ट्यामध्ये यायचं असेल किंवा त्यांना कुणाला नॉर्मल वगैरे जेवायचं असेल तर ते चपाती भाजी.
हा पोळी भाजी.
हा, त्याच्यामध्ये गवारची भाजी आहे, लोणचं आहे, पापड आहे.
ओके, मस्तच. हा, थांबा थांबा. तर ताई आता हे काय आहे?
हे आमची आस्वाद स्पेशल आस्वाद डिश आहे. याच्यामध्ये बघा मटर पनीर आहे आणि एक गवारची भाजी आहे, छोले मिळतात स्पेशल, डाळ आहे, स्वीट आहे, गुलाबजामुन, दही आहे, लोणचं आहे, पापड आहे.
अच्छा, त्याच्यात काय काय येतं? हा हा,
कुणाला चपाती पाहिजे असेल तर चपाती देतो, पुरी पाहिजे असेल तर पुरी देतो. ही आमची आस्वाद आणि एक आस ही मिनरल वॉटरची हा पाणी.
अच्छा, मस्त. पाणी. हो. हा, आणि हे अच्छा, मस्तच.
आणि ही पुरी भाजी आमची आस्वाद कट्ट्याची. पाच पुऱ्या येतात, पापड, लोणचं, बटाट्याची भाजी.
हा, आणि हे काय आहे? हे मी पहिल्यांदा बघते रेस्टॉरंट मध्ये आपल्याला पालेभाजी मिळते खायला.
पहिलं हा
हे काय आहे?
आमच्या इकडे असा मेनू आहे की तुम्ही कुठेही विरारमध्ये इथं म्हणजे काय भेटेल आस्वाद कट्ट्यामध्ये सगळं मिळेल. गरीब पण येऊन खाऊ शकतो, श्रीमंत पण येऊन खाऊ शकतो.
हो बरोबर.
पण इथं आपल्याकडे आहे पालेभाजी.
आता ही कोणती भाजी आहे?
ही आपल्याकडे आहे मेथीची पालेभाजी. आमच्याकडे रोज वेगवेगळ्या पा, पा, म्हणजे पालेभाज्या बनतात, रोज वेगवेगळ्या भा, भाज्या बनतात.
हा,
भाकरी नाचणीची, ज्वारीची, बाजरीची, सगळ्या प्रकाराच्या मिक्स, उलट मिक्स भाकरी तुम्हाला कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये मिळणार नाही तशी आपल्याकडे इथे मिक्स भाकरी पण मिळते.
अच्छा, सगळ्या प्रकारच्या भाज्या. हा हो बरोबर.
लोणचं आहे, पापड आहे त्याच्यासोबत. बस एवढं खूप आमच्याकडे आहे.
हा. आज ताईंनी आणि आपल्या पूर्ण आस्वाद कट्ट्याच्या स्टाफने, काकांनी भरपूर मोठी अशी मेजवानी केलेली आहे की जिथे माझा आज हात पण नाही पुरत आहे. नेहमी हात माझा पुरतो, आज हात पण नाही माझा पुरत आहे. एवढी मोठी मेजवानी आहे आज. तर बघूया आज आपण एक एक खाऊन की कसं लागतात पदार्थ आज सगळी. तर आता एवढी मोठी मेजवानी होती, सगळ्यातलं मी थोडं थोडं घेतलंय टेस्टिंगसाठी, कारण का एवढं तर मी एकटी खाऊ शकत नाही. तर या आता सुरुवात करूया आपल्या कोकणातल्या आंबोळ्यांपासून. आंबोळ्या ट्राय करते. काळ्या वाटाण्याची उसळ, हम्म. बऱ्याच वर्षाने आंबोळ्या खाल्ल्यात, एक नंबर टेस्ट आहे, छान भारी. हिरव्या चटणी सोबत बघूया. आपल्या खोबऱ्याची चटणी हम्म. एकदम भारी आहे, मस्त, एकदम घरगुती चव आहे. भारी. मी टेस्ट करते आलू पराठा. तर चला हे बघा आलू पराठा बघा, मस्तपैकी असा स्टफ्ड आहे, आतमध्ये भाजी बघा एकदम मस्त कोटिंग आहे. आता टेस्ट करूया दही सोबत. हम्म. भाजी ना आलू पराठ्याची एवढी जबरदस्त आहे ना, भारी मस्त, मला आवडला, खूप आवडला. तर आता मी कोकणातले स्पेशल कोंबडी वडे ट्राय ट्राय करणार आहे. बघा हा चिकन सुका आहे मी घेतलाय आणि कोंबडी वडे घेतलेत, बघूया. चिकन बघा मस्त कुक झालाय, एक नंबर, खतरनाक टेस्ट आहे, मस्त. असं भन्नाट. तुम्हाला जर चिकन खायचं असेल ना तर तुम्हाला आस्वाद कट्ट्याला यायचंय, एक नंबर भारी मस्त. मी फ्राय आहे, खाऊन बघूया. हम्म कोळंबी बघा मस्तपैकी अशी शिजली आहे आणि जो मसाला लावला ना कोळंबीला खतरनाक मस्तच, एवढी चटपटीत लागते ना, आंबट गोड एकदम भारी, मस्त आंबट तिखट असा एकदम दणदणीत फ्लेवर आहे त्यात, जो आंबट पाहिजे ना मच्छीमध्ये. आता अजून एक आपली स्पेशालिटी कोकणातली घावणे, घावणे ट्राय करूया आपण. बघा मस्त अशी जाळी सुटले घावण्यांना, तर ट्राय करूया चटणी सोबत. मस्त याची हिरवी चटणी आणि घावणे, एकदम भारी, आईच्या हातची चव, यायचं खायचं मस्तपैकी, एक नंबर, मन आनंदी होणार, भारी. आता वाटाण्याच्या उसळी बरोबर ट्राय करूया. भन्नाट, शब्द नाहीत माझ्याकडे, एवढं भारी लागते हे. जे कोकणातले लोक असेल ना त्यांना सम महत्व आहे माहिती असेल या घावण्याचं. घावणा म्हणजे काय, एवढं भारी लागतं हा घावणा, एकच नंबर, मस्त.
आता आस्वाद कट्ट्यामधली स्पेशल पुरणपोळी ट्राय करते आणि मला सुद्धा भरपूर आवडते. बघूया खाऊन. पुरणपोळी बघा कशी मस्त आतमध्ये अशी भरलेली आहे, बघा मस्त. खाऊन बघते. हम्म दुधासोबत पहिल्यांदा खाते मी, दुधासोबत खात नाही मी कधी, पण खाऊन बघूया. हम्म जबरदस्त. दुधासोबत खाऊन तर अजून मजा येते. पुरणपोळी एवढी भारी आहे ना, जास्त गोड नाही आहे. कधी कधी खूप जास्त गोड असतात काही काही ठिकाणी. पुरणपोळी एकदम लिमिटेड गोड, पूर्ण स्वाद आहे, वेलची आहे वगैरे सगळं टाकलेलं आहे, मस्त भारी भन्नाट लागते मस्त. मी ट्राय करते पुरी भाजी. भाजीची चव एवढी भन्नाट आहे ना, एकदम मस्त तिखट आहे भारी. आता मी ट्राय करते भाकरी आणि भाजी, खाऊन बघूया. हे बघा आपली मेथीची भाजी आणि भाकरी. रिअली सांगायचं ना, मेथीची भाजी मी पहिल्यांदा खाल्ली आहे, पण एक नंबर आहे, भारी मस्त, कडू नाही लागत आहे, एकदम मस्त लागते, छान. आता माझा मोस्ट फेवरेट असा मसाले भात, तर खाऊन बघूया कसा लागतोय मसाले भात. हम्म एवढं मी खरंच सांगते मनापासून, एवढा भारी आहे ना, शब्द नाही मला सांगायला, इतका भारी आहे हा, भारी म्हणजे एकदम मला तर खूप आवडला, मस्त. सोबत रायता आहे. हम्म रायता पण एवढा भारी आहे ना, मस्तच. जेवण तिखट असो वा गोड, डेझर्ट हवंच जेवणानंतर. तर तसंच डेझर्ट आहे आपल्या आस्वाद कट्ट्यामध्ये गुलाबजाम. केवढा सॉफ्ट आहे बघा, हे बघा किती मस्त असा लुसलुशीत आहे. खाऊन बघते, माझा फेवरेट आहे. वाव, म्हणजे ना काय काय ठिकाणी ना गुलाबजाम ना खूप गोड असतात, एकदम मीडियम गोड आहे, एकदम भारी लागतंय, सॉफ्ट आहे म्हणजे भारी. आता माझ्या समोर आहे सोलकढी, छास आणि कोकम सरबत. तर आपण ट्राय करूया एक एक कसं लागतंय ते. पहिली तर आपली सोलकढी.
आहा, लाजवाब, मस्त. आता आपण ट्राय करूया छास. मस्त आहे छास, एक नंबर. आता ट्राय करूया आपला कोकम सरबत. एकदम भारी, मस्त. तर आपल्या आस्वाद कट्ट्यामध्ये आज आपण बघितली एवढी मोठी मेजवानी आहे. ही मेजवानी एवढीच नाही, दोनशे अठ्ठावीसच्या पुढे इथे मेन्यू मिळतात आणि सगळे ए वन क्वालिटीचेच मिळतात. तर त्यातले मी आता अर्धे ट्राय केले, कारण मी एकटी आहे, एवढे खाऊ शकत नाही, तर मी आता अर्धे ट्राय केले आणि सगळे लाजवाब होते. तर आता मी हे सगळं संपवते आणि मग तुम्हाला तुमच्याशी भेटते. आधी मला हे सगळ्याचा आस्वाद घेऊ दे मनसोक्त, आणि मग आपण भेटूया, बोलूया कसं वाटलं हा जेवण.
मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की ह्या बायका ज्या आहेत त्या आमच्या स्टाफ आहेत. आस्वाद कट्ट्यासाठी जेवढे काही जे आता जे म्हणजे नावारूपाला जे आस्वाद कट्टा आले ते ह्या बायकांच्या हार्डवर्कमुळे आलेले आहे. अं, सविता लताताई ह्या सुपरवायझर आहेत, जनरल सुपरवायझर दोन शिफ्टच्या. ह्या सुप्रियाताई यांना पण जवळजवळ पाच सहा वर्ष झाले आमच्याकडे काम करतात. ह्या आहेत अं, आरती, त्यामध्ये नॉनव्हेज आणि अं, जे काय असते त्याची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर असते. त्या मॅडम आहेत, ते मोठं सगळ्यात मोठं काम करतात म्हणजे स्वच्छता ठेवण्याचं, हाऊसकीपिंगचे ते हे आहेत, म्हणजे ते कधीही काम करतात, ते कधीही कंटाळा करत नाहीत. ह्या बबिता आहेत, आता नवीनच जॉईन झाल्यात आमच्याकडे. अं, त्या ताई अं, दर्शना ताई आहेत, त्या सुद्धा आत्ताच जस्ट जॉईन झाल्यात आस्वाद कट्ट्यामध्ये. ही प्रिया आहे, गावातून आलेली आहे, पण एकदम हार्डवर्कर आहे. कुठचंही काम सांगा कधी हसत हसत स्वीकारते.
नमस्कार, मी सविता राहुल खामकर, इथे आस्वाद कट्ट्यात काम करते. तुम्ही सर्वांनी नक्की एकदा या आस्वाद कट्ट्यामध्ये जेवणाची चव बघायला. तुम्हाला खरंच खूप आनंद होईल इथलं जेवण जेवून.
आता आपल्यासोबत ना कस्टमर आहेत, त्यांना विचारूया की त्यांना कसं वाटतं आस्वाद कट्ट्याचं जेवण. तर मॅडम आपलं नाव?
अ, मी सुगंधा पांचाळ.
तर तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटतं? आता जेवलात तुम्ही, कसं वाटतं मग तुम्हाला इकडचं जेवण?
हो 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 हो. अ, इकडचं जेवण फार टेस्टी आणि अ, अगदी घरगुती टाईप आहे असं.
अच्छा, आणि कोकणातली जी चव पाहिजे ती असते का?
हो हो, अगदी ती पण असते आणि अ, शिवाय तुम्ही अ, जे घरी कराल ना तो स्वाद तुम्हाला इथेही भेटेल. तुम्हाला अगदी असं वाटेल की तुम्ही तुमच्या मम्मीच्या हातचं जेवण जेवताय, एवढं छान असते, एवढं छान असते.
अच्छा, एवढं टेस्टी असते. आणि मग तुम्ही कसं म्हणजे आज फर्स्ट टाइम आलात की रेग्युलर कस्टमर आहात?
अ, नाही, आम्ही इथे ऍक्च्युली आम्ही बिझी असतो थोडं, त्यामुळे आम्ही इथे वीकमधून दोनदा तरी येतोच येतो.
हा, येतोच फॅमिली सोबत.
हो हो, फॅमिली सोबत.
तर एवढा छान रिव्ह्यू भेटलाय आज आपल्याला. तुम्ही पण या, नक्की व्हिजिट करा. तुम्ही काय सांगाल व्ह्युअर्सला तुमच्या मते?
अ, मी तर सांगेन की तुम्ही प्लीज या, तुमच्या फॅमिलीला घेऊन या, तुमच्या मित्रांबरोबर या आणि प्लीज इथे एकदा जेवून पहा. तुम्हाला हे जेवण फार आवडेल, नक्कीच आवडेल असं, आणि तुम्ही पुन्हा पुन्हा येत राहा.
तर आता माझ्यासोबत अजून एक कस्टमर आहेत. ताई, तुमचं नाव?
उज्ज्वला तांदळे.
तर तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटतं?
हो, अप्रतिम. म्हणजे ऍक्च्युली आम्ही पहिल्यांदा आलेलो सहज म्हणून की बघूया कसं असेल, आणि तेव्हा भूक पण खूप लागलेली. म्हणून आम्ही बघितलं, खाल्ल्यावर असं वाटलं की घरगुती जेवण आहे एकदम. म्हणजे असं वाटलं की आपण आपल्याच घरात म्हणजे कोणत्या तरी पाहुण्यांकडे जेवायला आलो वगैरे असं वाटलं. त्यानंतर आम्ही मग सारखं म्हणजे आता ही सेकंड टाइम आहे आमची येण्याची, खास चवीसाठी खा आम्ही आलो.
अच्छा, जे एवढं आवडतं म्हणजे टेस्ट खूप मस्तच.
हो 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 मस्तच.
तुम्हाला इकडचं काय आवडतं स्पेशल?
ऍक्च्युली लास्ट टाइम पण आम्ही चिकनच खाल्लेलं, अं, पण तेव्हा सागुती वडे खाल्लेलं.
हा, अच्छा
हा, आता आम्ही चिकन थाळी खाल्ली.
अच्छा, म्हणजे इकडचं चिकन ताईंना खूप आवडतं.
हा. हो हो
आणि सबस्क्रायबर मंडळीला काय सांगेल, इकडे यायचं असेल तर कसं याच, कसं काय?
हा, जर तुम्हाला अक्षरशः म्हणजे घरगुती जेवण हवं असेल आणि म्हणजे थोडंसं आपल्याला कधी कधी कंटाळा येतो घरात बनवायला आणि घरची चव अशी हवी असेल तर नक्की या आस्वाद कट्ट्याला नक्की तुम्ही भेट द्या.
Okay, thank you. तर माझं झालेलं आहे जेवण आणि खरंच मी आज भरपूर दिवसानंतर व्हेज जेवण एवढं भारी जेवलेली आहे ना, तुम्ही बघताय आपण नॉनव्हेज तर खातोच आहे आणि काकांच्या इकडचं तर नॉनव्हेज तर भारी होतच, पण व्हेज थाल्या एक नंबर होत्या. आणि खरंच मी आज मनापासून गुलाबजाम खाल्ले, जवळजवळ तीन खाल्ले असतील मी, आणि सगळे ते होममेड होते आणि मेन म्हणजे ना जास्त स्वीट नव्हते, एकदम मीडियम स्वीट होते, त्यामुळे ना ते खाण्यात एक मजा होती आणि एकदम भारी होतं जेवण. तर या काकांना भेटूया. काका, जेवण तर सगळं भारी होतं, एकदम मस्त होतं, घरगुती चव होती आपल्या आस्वाद कट्ट्यामध्ये. तर तुम्ही आज काय सांगाल सबस्क्रायबर्स मंडळींना?
आस्वाद कट्ट्याची हीच खासियत आहे की घरगुती आणि चमचमीत जेवण हे देण्याचा आमचा जो एक उद्देश आहे. आणि तू आता खाल्लेलंच आहे, त्याच्यामुळे तुला मी तुम्हाला दोघांना काय बोलायची मला काय तशी आवश्यकता नाही. आणि माझं पण लोकांना हेच सांगणं आहे की तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. आस्वाद कट्टा फक्त नाव नाही, पण खाण्यात चव सुद्धा आहे.
तर बघा आता काकांनी पण सांगितलंय, तर नक्की वसई विरारकर नक्की या आपल्या काकांच्या हॉटेलला भेट द्या, तुम्हाला खरंच नक्की आवडेल. आणि एकदा आलात ना की वारंवार नक्कीच यावं लागेल तुम्हाला.
फक्त आस्वाद कट्ट्याकडून तुम्ही आलात त्याच्यावर एक छोटीशी भेट. असं आस्वाद कट्ट्यावर कधी कधी काही जे ओकेजन असतात, गुढीपाडवा म्हणा, अं, महिला दिन म्हणा, कामगार दिवस म्हणा, अशा वेळी काही ना काही आम्ही लकी ड्रॉ ठेवतो आणि जे विनर असतात त्यांना आम्ही अशी काही ना काही छोटी बक्षीस देत असतो. आज तुम्ही आलात, तुम्हाला पण एक छोटीशी म्हणजे बक्षीस काम छोटी जो हा हा.
छोटीशी भेट वस्तू आहे काकांकडनं. आणि खरंच धन्यवाद काका, काकांकडचं जेवण तर अप्रतिम होतं. तर माझं एवढंच सांगणं आहे वसई विरारकरांना की नक्की या काकांच्या हॉटेलला व्हिजिट करा, खरंच तुम्हाला जेवण आवडेल. आणि जेवण आवडलं मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला इकडचं जेवण कसं वाटलंय ते. तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या आणि तोपर्यंत बाय बाय.